बुद्ध मूर्ती स्थापना विधी मेहकर मध्ये संपन्न. मेहकर तालुक्यातील जानेफळ रमाई नगरामध्ये विश्वशांती बुद्ध विहारामध्ये वंदनीय भंते अंशवचित यांनी संघाच्या माध्यमातून भव्य दिव्य बुद्धरूप मूर्ती स्थापनेचा प्राथमिक विधी नोव्हेंबर 18ला झाला. यावेळी भदंत राष्ट्रपाल महाथेरो, भदंत डी शिलरत्न थेरो, भदंत कीर्ती बोधी, श्रद्धानंद, भदंत सगरत्न यांच्या उपस्थितीमध्ये बुद्ध विहारांमध्ये विविध पूजापाठ घेऊन बुद्धरूपाची स्थापना करण्यात आली. बुद्धरूपे मूर्तीची संकल्पना जानेफळ येथील रहिवाशी राजेश सपकाळ, संतोष गवई, डॉक्टर दीपक गवई साहेब, कैलास गवई भाऊ, विकाजी सपकाळ व सर्व रमानगरमधील रहिवासी यांनी गेल्या 3 वर्षापासून या मूर्तीसाठी मोलाचे योगदान दिले. तसेच बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका व महिला उपासक जानेफळ या सर्वांनी सहकार्य केले. तसेच सर्वांना कळविण्यात येते की या भव्य दिव्य बुद्धरूपाचे लोकार्पण सोहळा येणाऱ्या एप्रिल महिन्यात ठेवण्यात आलेला आहे. प्रदीप सरदार, तालुका प्रतिनिधी, IB7 news, Mehkar.
याबद्दल मला एवढंच या सर्व भारतातील उपासक उपासिका, बालक त्यांना बालिका यांना सूचित करण्यात आहे की ज्याप्रमाणे थायलंडमध्ये हा बुद्धिस्ट धम्म पूर्ण 100% अस्तित्वात आहे, त्याच प्रमाणे माझे पूजनीय भदंत बुनली महास्थवीर व पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांनी असा संकल्प केला आहे की जसं थायलंडमध्ये पंचशिलाचं पालन होतं आहे, तिथं सर्व लोक सुखी समाधानी आहेत. तिथं बुद्धाचा धम्म जसे उपासक उपासिका, बालक तथा बालिका आचरणात आणतात, त्याचप्रमाणे माझे गुरु पूजनीय भदंत बुनली महास्थवीर आणि पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधी यांनी असा संकल्प केला आहे की भारतामध्ये सुद्धा मी 108 बुद्धरूप हे फ्रीमध्ये दान देत आहे, जेणेकरून गावागावामध्ये बुद्ध धम्म संघ यांचा प्रचार आणि प्रसार होईल आणि सर्व उपासक उपासिका, बालक तथा बालिका जेणेकरून बुद्धांनी जो धम्म सांगितलेला आहे, पंचशिलाचं पालन करण्यास सांगितलं आहे, हे सर्व लोकांनी आपलं पंचशिलाचं पालन करून आपलं जीवन सुखी समृद्धी आणि भरभराटीचं जावं याकरता हे बुद्ध रूपाचं आम्ही सर्व याच्यामध्ये फ्रीमध्ये बनवून देत आहे.